बातमी उत्तर प्रदेशातून. उत्तर प्रदेशातील ठाकूरगंजमध्ये लपलेल्या संशयित दहशतवाद्याला ठार करण्यात आलेला आहे. मृत दहशतवाद्याचं नाव सैफुल्लाह असून तो आयसिसशी संबंधित असल्याची माहिती ATSनं दिली आहे. ज्या घरामध्ये हा दहशतवादी लपून बसला होता त्या इमारतीमध्ये रात्री पोलीस आणि ATSने प्रवेश केला. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत ATS आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार सुरू होता. इमारतीत लपून बसलेल्या दहशतवाद्यांकडे मोठ्या प्रमाणावर हत्यारं असल्यामुळे त्याच्याकडून गोळीबार सुरू होता. प्रशांत कदम आपला प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. प्रशांत, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स काय आहेत?
प्राजक्ता, काल दुपारी 3:30च्या दरम्यान हे एन्काउंटर लखनौमध्ये सुरू झालेलं होतं आणि तब्बल 11 तासानंतर म्हणजे मध्यरात्री 2:30 वाजता हे एन्काउंटर अखेरीस संपलं. जो आतंकवादी आहे सैफुल्ला असं त्याचं नाव असल्याचं कळतं आहे. याला पहिल्यांदा पोलिसांनी खरं तर जिवंत पकडण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या दृष्टीनं पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. पहिल्यांदा टिअर गॅसचा देखील वापर करण्यात आला. मात्र या अतिरेक्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा असल्यामुळं शेवटी पोलिसांना त्याला ठारच मारावा लागलं. पण सगळ्यात धक्कादायक माहिती या सगळ्या घटनेतून अशी कळतीये की हा म्हणजे या अतिरेक्यांनी काल सकाळी जो मध्य प्रदेशमधल्या एका ट्रेनमध्ये स्फोट घडवून आणलेला होता, ज्याच्यामध्ये 8 लोक जखमी झाले, तर तो हल्ला आयसिसच्या सांगण्यावरून केला गेला होता हे स्पष्ट झालेलं आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी तसं वक्तव्य देखील केलेलं आहे. कारण स्फोट झाल्यानंतर या अतिरेक्यांनी मिडल ईस्ट मधल्या काही लोकांशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यांचं फोनवरचं संभाषण आयबीनं इंटरसेप्ट केलेलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी हा हल्ला जो आहे तो यशस्वी झाल्याचं आपल्या बॉसेसना कळवलेलं होतं.
हां हां
त्यामुळे अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणावी लागेल की आता भारतामध्ये शेवटी आयएसएसचा प्रवेश झालेला आहे. जी भीती गेल्या काही दिवसांपासून अनेकांना होती ती आता खरी ठरलेली आहे. आयसिसचा पहिला हल्ला म्हणून या हल्ल्याकडे पाहिलं जात आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, युपीमध्ये आज 7व्या टप्प्यातलं शेवटचं मतदान होत आहे. मोदींच्या वाराणसीमध्ये हे मतदान होत आहे आणि तिथून अवघ्या 200 किलोमीटर अंतरावरती अशा पद्धतीने काल रात्रभर एन्काउंटर सुरू होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती युपीसह काही इतर राज्यांना देखील अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. प्राजक्ता.
प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुझ्याकडून घेत राहू. या सगळ्या कारवाईबद्दल पोलिसांनी काय माहिती दिली आपण पाहूयात.
उसको हमने सरेंडर करने के लिए कहा, लेकिन वो सरेंडर नहीं हुआ और हमारे ऊपर फायर करता रहा. कोई और चारा ना बचने पर उस रूम को स्टॉर्म किया गया, फोर्सेबल एंट्री की गई, जिसमें कि उसने पुलिस के ऊपर फायर किया और पुलिस ने फायर रिटर्न किया अपने डिफेंस में. उसके बाद में एक पूरा क्लियरिंग प्रोसीजर अपनाया गया और अब जब हमने सर्च एंड क्लियर ऑपरेशन पूरा कर लिया है तो सैफुल्ला की डेड बॉडी यहाँ पे मिली है. उसके डेड बॉडी पे एक बैग है जिसमें कि हमें शक है कि इसमें एक्सप्लोजिव हो सकते हैं, तो बॉम्ब डिटेक्शन टीम सबसे पहले पूरा अपना काम करेगी.